नमस्कार मैत्रिणींनो, कुक हॅप्पी होममध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितले ना आज आपलं पीठ पेरून शेवग्याच्या शेंगा किती छान झालेल्या आहे. चला तर वेगवेगळ्या पद्धतीने बनवायच्या म्हटल्यावर थोडी वेगळी पद्धतही पाहिजे ना. चला लगेच तयारीला लागू. तर छानपैकी तेल तापत ठेवून जिरे मोहरीची फोडणी द्या, कढीपत्ताही टाका आणि मी अशा लाल मिरच्या थोड्या चिरून टाकल्या आहे, तुम्ही येथे हिरव्याही मिरच्या वापरू शकता. तर ते व्यवस्थित परतून घ्या आणि शेवग्याच्या शेंगा अशा छान अशा सालं काढून घ्या, त्याच्या दशा काढून घ्या आणि त्याही तेलामध्ये एक मिनिट व्यवस्थित कमी गॅसवर परतून घ्या, जेणेकरून त्याचा कलरही जसला तसा राहील आणि शेंगाही पटकन शिजतील. काय होतं आणि कस पण उतरतो तेलामध्ये अशा पद्धतीने परतून घेतल्यावर. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट टाका. मी इथे 1 चमचा लाल तिखट टाकते, थोडी हळद टाकते, हिंगही आठवणीने टाका, कारण आपण डाळीच्या पिठाचा पदार्थ बनवतोय, त्याला हिंगामुळे चव येते आणि पचायलाही हलकं होतं. तर तेही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या आणि नंतर त्यामध्ये धना पावडर टाका. आता तुम्हाला मी सांगते की आपण घरामध्ये नेहमी नेहमी शेवग्याच्या शेंगा केल्या की घरातले पण कंटाळा करतात, पण शेवग्याच्या शेंगाचं महत्त्व तुम्हाला तर माहितीच आहे. मग असं वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने बनवायला काय हरकत आहे का? खरंच चविष्ट लागतात. तर आणि शेवग्याच्या शेंगा शिजल्यावर त्याचा स्वाद आणि बेसन पिठाचा स्वाद दोघांचा ताळमेळ छान साधला जातो आणि चविष्ट असं होते. तर इथे पाणी टाकून चवीपुरतं मीठ टाकून मस्तपैकी शिजायला ठेवा. तर पाणी असं टाका की नंतरून थोडं उरलं पाहिजे, कारण आपल्याला डाळीचं पीठ त्यात टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे दाणे, आलं आणि लसूण असं वाटून बाजूला ठेवा. हे बघा शेंगा किती छान शिजल्या आणि पाणीही तसं राहिलं आहे. तर लक्षात ठेवा पाणी राहिलं पाहिजे. तर त्यामध्ये ते दाण्याच्या कुटाचं, आल्याचं आणि लसणाचं मिश्रण त्यामध्ये टाकून द्या आणि नंतर आपल्याला त्यामध्ये आता डाळीचं पिठाचा वापर करायचा आहे. अशाही ह्या शेंगा बघा किती छान झालेल्या आहे. सहज भाकरी चुरून खाऊ शकता आणि शेंगा चोखून घेऊ शकता. तर इथे मी 2 चमचे मोठे म्हणजेच असं 2 वाट्या डाळीचं पीठ टाकलेलं आहे. तर तुमच्या अंदाजे तुम्हाला किती टाकायचे टाका. आता तुम्हाला वाटेल की इथे पाणी जास्त झालं, अजिबात नाही. डाळीचं पीठ शिजायला पाणी लागतं, नाहीतर ते पिठाळ लागतं. असं वरचेवर कधीही थोड्याच पाण्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचं नाही, कारण ते कच्चं कच्चं लागतं नंतरून खायला. आता जरी ओलसर दिसत असेल तरी ते वाफवून 2-2 मिनटाच्या अंतरावर हलवून छान असं मोकळं भुरभुरीत होतं. तुम्हाला जितकं मोकळं पाहिजे तितकं मोकळं भुरभुरीत होतं. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवर 2-2 मिनटाच्या अंतरावर व्यवस्थित वाफवून घेणार आहे. म्हणजे 2 मिनिट झाले की कमी गॅसवर की हलवून घेणार आणि परत 2 मिनिटात वाफवणार. अशा पद्धतीने खूप छान अशी ही भाजी लागते. नेहमी नेहमी त्याच त्याच चवीची बनवायची तर थोडं वेगळं, म्हणजे तुम्ही ह्या शेंगा चोखून खाऊ शकता आणि बाकीचं पीठ तुम्ही तोंडी लावू शकता. तुम्ही डब्याला ही भाजी दिली तरी छान लागेल.
डाळ भाताबरोबर खाल्ली तर अतिउत्तम. बघा किती मोकळी भुरभुरीत झाली आणि घरात असा वेगळाच मस्त स्वाद येतोय, केव्हा खाईल असं झालेलं आहे. गरम गरम तर अतिउत्तम लागते ही भाजी. तेव्हा शेवग्याच्या शेंगाचं तुम्हाला महत्त्व माहितीच आहे. तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा, 4 वेळा खाल्ल्या तरी हरकत नाही. तेव्हा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बनवायला काय हरकत आहे. तेव्हा मैत्रिणींना रोज 12 वाजता अशाच छान छान रेसिपी असतात. अगदी 1, 2, 3 मिनिटाचा व्हिडिओ असतो, तर बघत जा. आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा आणि नक्की एकदा अशी रेसिपी बनवा.